नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आता ओबीसी विद्यार्थ्यांना वार्षिक साठ हजार रुपये ही स्कॉलरशिप मिळणार आहे, मानधन मिळणार आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती, कशी मिळणार आहे आणि कशाप्रकारे खात्यामध्ये जमा होणार आहे, तर मित्रांनो व्हिडिओमध्ये सर्व प्रोसेस सांगितलेली आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर का पहिल्यांदा चालले असाल, चॅनलला सबस्क्राईब करून जवळचे बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर हा शासन निर्णय आपण या ठिकाणी बघणार आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात मागणी करत असलेले ह्या योजनेसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागासवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्रस्तावनेमध्ये जर बघितले तर वसतिगृहात न प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक खर्चासाठी अनुदान देण्यात राबवण्यात येणाऱ्या आदिवासी विकास मंडळाच्या पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना धर्तीवरती इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती व भटक्या जमातीकरिता विशेष मागासवर्गीय या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता योजना सुरू करण्यास तसेच मंत्रिमंडळ दिनांक एकोणावीस दहा दोन हजार तेवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या योजनेला मान्यता देखील देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, त्यानुसार सदर बैठकीत विविध भागामध्ये देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती, अधिशावृत्ती, वसतिगृह व वसतिगृह न मिळालेल्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या निर्वाह भत्ता व स्वाधार स्वयं अशा विविध योजनांचा प्रकार आहेत. मित्रांनो, यापुढे प्रस्तावित करण्यासाठी येणाऱ्या योजनांमध्ये एक समानता राहावी यासाठी हे धोरण निश्चित करण्यात यावे व संदर्भ क्रमांक सहा अन्वयानुसार हे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुढे जर बघितले तर पंडित दीनदयाल उपाध्यायानुसार स्वयं योजना कार्यान्वित असलेल्या सदर योजनेचा लाभ घेत असलेल्या व घेणाऱ्या भटक्या जमातीकरिता क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागासवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना लागू करण्यात यावी अशा प्रकारचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शासन निर्णयामध्ये जर बघितले तर आदिवासी विभागाची स्वयं योजना व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वआधार योजनेची धर्तीवरती इतर मागासवर्गीय विमुक्त झालेल्या या जाती व भटक्या जमाती यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजा समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल व उपाध्याय स्वयं योजनाचे कार्यरत असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले व घेणारे भटक्या जमातीतील क प्रवर्गातील या ठिकाणी धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास वर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्र प्रति जिल्हा सहाशे याप्रमाणे एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांकरिता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही राबवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सदर योजनेचे भोजन, निवास, शैक्षणिक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी हे जे मानधन आहे हे देण्यात येणार आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी ह्या खर्चाचा तपशील असं कशा प्रकारे करण्यात येणार आहे हे देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती चार्ट दाखवलेला आहे तो बघू शकता. मित्रांनो, खर्चाची बाब दाखवण्यात आलेली आहे. नंतर या ठिकाणी आपण बघणार आहे खर्चाची बाब आणि मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता अनुदेय रक्कम देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे सर्वात प्रथम आपण आपण बघणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर भोजन भत्त्यासाठी बत्तीस हजार रुपये देण्यात येणार आहे आणि निवास भत्त्यासाठी वीस हजार रुपये देण्यात येणार आहे आणि निर्वाह भत्त्यासाठी या ठिकाणी आठ हजार रुपये देण्यात येणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर एकूण हे साठ हजार रुपये होणार आहेत. हे तुम्हाला एका वर्षाला साठ हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, पुढे जर बघितले तर इतर महसूल विभागीय शहरात व उर्वरित क प्रवर्गातील महानगरपालिका क्षेत्रात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम ही देण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितले तर भोजन भत्त्यासाठी अठ्ठावीस हजार रुपये देण्यात येणार आहेत आणि निव निवास भत्त्यासाठी या ठिकाणी पंधरा हजार रुपये देण्यात येणार आहेत आणि एकूण निर्वाह भत्त्यासाठी आठ हजार रुपये देण्यात येणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही एकूण बघितले हे एकावन्न हजार रुपये हे एकूण मिळणार आहेत एका वर्षाला. तर मित्रांनो, पुढे जर बघितले तर इतर जिल्ह्याचे ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम ही राहणार आहे. भोजन भत्त्यासाठी तुम्हाला पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत, निवास भत्त्यासाठी बारा हजार रुपये मिळणार आहेत आणि निर्वाह भत्त्यासाठी तुम्हाला सहा हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, एकूण हे जवळजवळ त्रेचाळीस हजार रुपये एका वर्षाला तुम्हाला मानधन मिळणार आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर तालुक्याच्या ठिकाणी जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांना एकूण रक्कम जी आहे ही भोजन भत्त्यासाठी तेवीस हजार रुपये मिळणार आहे. नंतर मित्रांनो, निवास भत्त्यासाठी दहा हजार रुपये तर निर्वाह भत्त्यासाठी पाच हजार रुपये. तर मित्रांनो, एकूण वार्षिक जे मानधन आहे हे तुम्हाला अडतीस हजार रुपये इतके मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही योजना आहे. तर मित्रांनो, सदर योजनेसाठी शंभर कोटी इतका रुपयाचा खर्च या ठिकाणी करण्यासाठी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सदर योजनेसाठी लाभार्थी निवडीचे निकष व इतर अनुषंगिक बाबींनुसार या ठिकाणी संदर्भीय स्वतंत्ररित्या शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी सदर शासन निर्णय हा वित्त आयोगाच्या अनौपचारिक व संदर्भ क्रमांक अन्वयानुसार दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचा हा शासन निर्णय बघण्यासाठी तुम्ही W W dot Maharashtra Jeevani dot in ह्या संकेतस्थळावरती बघू शकता. मित्रांनो, याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, इतर योजनेची जर माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही लिंक दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. आपल्या जवळच्या मित्रांना देखील नक्की शेअर करा, त्यांना पण या योजनेचा लाभ होऊ शकतो. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.